मारकडवाडी प्रकरणातील मास्टर माइंड कोण? ईव्हीएम मशीनवर अविश्वास दाखवत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघात असलेल्या मारकडवाडी गाव गावकऱ्यांनी बॅलेट पेपरवर मतदानाचा निर्णय घेतला होता. त्यानंतर आज या ठिकाणी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र आता आमदार उत्तम जानकरांनी स्वतः हे मतदान रद्द करण्याची घोषणा केली आहे. दरम्यान मारकडवाडीतून भाजप उमेदवार राम सातपुते यांना आठशे त्रेचाळीस तर उत्तम जानकर यांना एक हजार तीन मते मिळाली. गावकऱ्यांच्या दाव्यानुसार सातपुतेंना अपेक्षेपेक्षा जास्त मतं मिळाली आहेत. सातपुतेंना फक्त शंभर ते दीडशे मतं अपेक्षित होती, तर जानकर यांना दीड हजारपेक्षा जास्त मतं अपेक्षित होती. हे सगळे ईव्हीएम मध्ये घोळ करून केल्याचा गावकऱ्यांना संशय आहे. त्यामुळे बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आणि आज त्याची प्रक्रिया पार पडणार होती. सातपुते यांनी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर मोठा आरोप केलाय. मारकडवाडी गावातील बॅलेट पेपरवरील मतदान प्रक्रियेचा मास्टर माइंड हे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आहेत. रणजितसिंह यांची लवकरच पक्षातून हकालपट्टी होईल आणि माळशिरस तालुक्यात लवकरच उत्तम जानकर यांचे जात वैधता प्रमाणपत्र रद्द होऊन पोटनिवडणूक लागेल असा खळबळजनक गौप्यस्फोट केलाय.